गेल्या काही दिवसांपासून हर्षवर्धन पाटील हे तुतारी हाती घेणार अशी चर्चा होती आणि आज हर्षवर्धन पाटील हे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षामध्ये प्रवेश करतायत आणि त्यासाठीची तयारी आपण पाहू शकतो. इंदापूर शहरातील मार्केट कमिटीचं हे मैदान आहे की ज्या मैदानावरती सगळ्या राजकीय सभा होतात आणि त्याच ठिकाणी आता थोड्या वेळामध्ये शरद पवार आणि सुप्रिया सुळे आणि जयंत पाटील यांच्या उपस्थितीमध्ये हा पक्षप्रवेश सोहळा होतोय आणि या पक्षप्रवेश सोहळ्यासाठी इंदापूर तालुक्यातून हर्षवर्धन पाटलांचे समर्थक येत आहेत. कालच भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्ष वासुदेव काळे यांनी एक पत्रकार परिषद घेतली आणि त्यामध्ये भाजप संपणार नाही, भाजप या ठिकाणी आहे तशा स्वरूपात आहे, सर्व कार्यकर्ते आम्ही बरखास्त केले आहेत असं सांगत एक प्रकारची चीड किंवा संताप व्यक्त केला. परंतु आता हर्षवर्धन पाटलांनी तुतारी हातात घेतलेली आहे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये शरद पवारांनी महायुतीला जे धक्क्यावर धक्के देण्यास सुरुवात केलेली आहे त्याचा हा भाग आहे की या ठिकाणी मार्केट कमिटीमध्ये आता हा कार्यक्रम आहे. दुसरी विशेष महत्त्वाची गोष्ट म्हणजे यावेळेस बाजार समितीमध्ये आणखी मैदान वाढवलेलं आहे आणि हे मैदान अशासाठी की हर्षवर्धन पाटलांचे समर्थक किंवा कार्यकर्ते मोठ्या संख्येने या कार्यक्रमाला येऊ शकतात अशी त्यांची अपेक्षा आहे. एकंदरीतच येत्या 5 ते 6 दिवसामध्ये जी आचारसंहिता जाहीर होण्याची शक्यता आहे त्या पार्श्वभूमीवरती ही एक निवडणुकीच्या प्रचाराची सुद्धा सभा असू शकते. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हर्षवर्धन पाटील गेल्या काही दिवसांपासून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षामध्ये प्रवेश करणार की काँग्रेसमध्ये प्रवेश करणार अशी चर्चा होती, परंतु अखेर जनभावना लक्षात घेत आणि इंदापूर तालुक्याच्या राजकारणाची परिस्थिती लक्षात घेत हर्षवर्धन पाटलांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षामध्ये जाण्याचा निर्णय घेतलेला आहे. 2 दिवसापूर्वीच ज्यावेळी शरद पवारांना भेटण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे जुने कार्यकर्ते गेले होते त्यावेळी त्यांनी सांगितलं होतं की हर्षवर्धन पाटलांना उमेदवारी न देता किंवा त्यांना पक्षात न घेता आम्हाला उमेदवारी द्या, परंतु आता त्यांनी काल पुन्हा पत्रकार परिषद घेत सांगितलेलं आहे की आम्ही त्यांच्या पक्षातील प्रवेशाचं स्वागत करतो. एकंदरीतच इंदापूर तालुक्यातलं राजकारण बदलतंय आणि त्या बदलणाऱ्या राजकारणाची दिशा थोड्या वेळाने ठरणार आहे. शरद पवार या ठिकाणी काय बोलतात याची सगळ्यांना उत्सुकता आहे.